या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आदिवासी समाजाचे हे ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी जे उपोषणाला बसले आहे, त्याचं कारण असं की त्यांचे जी जमीन आहे ते याच्या मुलांना त्यांनी पहिल्यांदा वाटून दिली आणि 7.5 एकर शेती त्यांनी त्यांच्या नावावर ठेवली. त्याचे मुलं ती पहिली वाटून दिली, ती बी वाहून खातात, इरिगेशनची जमीन आहे आणि याच्याच नावावर असलेली 7.5 एकर जमीन ती सुद्धा ते वाहून खातात. परंतु माननीय SDO मॅडमनी, SDO साहेब तेव्हा राऊत साहेब होते, राऊत साहेबांनी त्यांना प्रत्येकी 1500 रुपये खावटी देण्याचं आदेश केलेला आहे 2019मध्ये. आणि त्या आदेशामध्ये त्यांनी फक्त एकच वर्षाची खावटी भरलेली आहे. नंतर तेव्हापासून म्हणजे 2021 पासून त्याच्याकडे खावटी आतापर्यंत प्रलंबित आहे, अजून त्याला दिली नाही. त्याच्या खाण्यापिण्याचे वांदे सुरू आहे. त्याच्यानंतर माननीय आता जे देवकर मॅडम आहेत उपविभागीय अधिकारी, यांनी आदेश करतो आदेश करतो असं 6 महिन्यापासून सांगत आहे. वसुलीचा आदेश करतो, एक तर त्यांच्याकडून वसुली करून घेईन किंवा जेलात टाकतो, परंतु आतापर्यंत त्यांना जेलातही टाकलं नाही आणि त्यांच्याकडून कोणती वसुली करून दिलेली नाही आहे. जे माणूस त्यांना पहिले पैसे देणार होता ती शेती घेण्याच्या नावावर त्यांना ते पैसे द्यायला देणं बंद केलं. आज रोजी नगदी त्या बुड्याले औषध उपचाराची गरज आहे, परंतु त्याला ते पैसे नसल्यामुळे त्याचा औषध उपचारही होत नाही. त्याच्या जमिनी विक्रीची जी परवानगी प्रकरण या ठिकाणी प्रलंबित आहे ते जमिनीची विक्री पण ते होत नाही, कारण त्यांनी 1983 साली स्वतः ती जमीन विकत घेतलेली आहे आणि नंतर ती आता पत्नीच्या नावावर केलेली त्याच्यातली 5 एकर, त्याची परवानगी सुद्धा याच्याकडे 2021 पासून प्रकरण प्रलंबित आहे, त्याची परवानगी बी त्यांना विकायची दिली नाही. त्याच्यामुळे त्याचे खायापियाचे वांदे आहे. तरी माझी विनंती आहे, म्हणजे मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, तर माझी विनंती आहे शासनाला की त्यांच्या प्रकरणाकडे तात्काळ लक्ष द्यावं आणि त्यांना न्याय देण्यात यावा.